नवी पातळी झाली आलाय माझ्यावरी, सूर्य किरण पडली बघा साऱ्या त्रिभुवनी, उशीर पार झाला.
आता मजा येणार आहे. सण द्या तयार राहा नाचायला.
अगं राधे, काय ग हिरा, आता साऱ्या पोरी मिळून मथुरी बाजारी चाललो तर खरं, पण आपल्याला मथुरी बाजारी जायची वाट तरी माहित आहे का ग?
ये रे,
नाही.
धन्यवाद. थोडं थांबायचं आहे. धन्यवाद. माझ्या लाडक्या प्रेक्षकातून आलेले पारितोषिक असं आहे. माझ्या लाडक्या रसिक प्रेक्षकातून आलेले पारितोषिक असं आहे. विठ्ठल बापू पानकर राहणार शेंबवणे यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलं आहे. भिकाजी कडव यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाचे पारितोषिक आलं आहे. त्याचबरोबर लक्ष्मण रामू पानकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचे पारितोषिक आलं आहे. जानकी लक्ष्मण पानकर यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलं आहे. सविता संदीप पानकर यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलं आहे. लक्ष्मी रामू पानकर यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलं आहे. भारती मारुती पानकर हिच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलं आहे. रासाई लोकनाट्य नमन मंडळ शेंबवणे सततचे ऋणी आहोत. धन्यवाद. धन्यवाद रसिकजन हो. माझ्या लाडक्या रसिक प्रेक्षकांना आलं पारितोषिक असं आहे. रवींद्र गुरव, अरविंद गुरव, सॉरी अरविंद गुरव राहणार शेंबवणे यांच्याकडून एकशे वीस रुपयाचे पारितोषिक आलं आहे. राजू गुरव राहणार शेंबवणे यांच्याकडून एकशे वीस रुपयाचे पारितोषिक आलं आहे. राजू राज
राजू शर्मा.
राजवर्धन ज्ञानदेव साळुंके कांटे या गाण्याकरता वन्स मोर आलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे गाणं वन्स मोर करायचं आहे. एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलं आहे. गौरी युवराज चव्हाण दिवाणबाग यांच्याकडून एकावन्न रुपयाचे पारितोषिक आलं आहे.
चुती आहे.
त्याचबरोबर राजाराम कंक यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलं आहे. राजाराम कंक राहणार पारिवणे यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलं आहे.
ज्ञानाचा मर्डर, ज्ञानाचा मर्डर, तुझा मर्डर.
धन्यवाद. आर्यन भिकाजी कांबळे राहणार भाततळी गजापूर झंकार बँजू पार्टी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचबरोबर पांडुरंग रामू सावंत यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
पण थांब जरा.
केदारलिंग क्रिकेट क्लब गेळवडे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद.
नाही आहे.
विठोबा भागोजी उमरे राहणार शेंबवणे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. रासाई लोकनाट्य नमन मंडळ शेंबवणे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद. त्याचबरोबर शंकर गणपती
हळू हळू आवाज इकडे जातो.
सॉरी
अगं राधे,
काय ग हिरा?
आपण साऱ्या पोरी मिळून मथुरी बाजारी चाललो तर खरं, पण आपल्याला मथुरी बाजारी जायची वाट तरी माहीत आहे का ग?
नाही ग हिरा, मथुरे बाजारची जायची वाट मला माहित नाही. अगं चंद्रा, अगं तारा, तुम्हाला माहित आहे का मथुरे बाजारची वाट?
अगं राधे, मला तर ठाऊक नाही मथुरे बाजारची वाट, परंतु ताराला माहीत असेल कदाचित, तिला विचारून पहा.
अगं तारा, तुला तरी माहित आहे का मथुरे बाजारची वाट? अगं राधे, मला तर मुळीच माहित नाही मथुरे बाजारची वाट, पण आमच्या शेजारी एक मावशी राहते, तिला माहित असेल कदाचित मथुरे बाजारची वाट. अगं मग उशीर कशाला करते, हाक मार की तिला. अगं माझा आणि तिचा तिथं वाचला आहे, मी नाही हाक मारणार. बरं ठीक आहे.
वाचलं वाचलं
अगं चंद्रा, तू तरी हाक मार पाहू.
अगं राधे, तिचं आणि माझं यस्टरडेलाच भांडण झालं का?
येस्टरडे
कशावरून ग?
तुझ्या आईच्यावरून.
तुझ्या ह्यांनी काय केलं आता?
केलं काहीतरी ग, सांगेल तुला कधीतरी. आधीच बाजारी जायला उशीर झाला आहे. तूच हाक मार ना मावशीला, तू तिची लाडकी आहेस ना.
बरं ठीक आहे. मावशी, अगं मावशी,
काय ग पोरीनो?
आम्ही साऱ्या पोरी मिळून मथुरे बाजारी चाललो आहे, पण मथुरे बाजारची वाट आम्हाला ठाऊक नाही. तू येतेस का ग संगतीला?
अगं येते बघ राधा, घरामध्ये नवऱ्याला खायला घालते आणि येते बघ फटफट बाजाराला. यारा देना लय दिवसान, यारा देना लय दिवसान, मारिया तुया मावशीला. हे राधा तरणी ताती आले मी साथीला, यारा देना लय दिवसान, यारा देना लय दिवसान, तारी या मावशीला.
शाबास.
राधा तरणी ताती आले मी साथीला, राधा तरणी ताती आले मी साथीला. यारा देना लय दिवसाना, यारा देना लय दिवसाना, मार्या या मावशीला. राधा हे तरणी ताती आले मी साथीला, राधा हे तरणी ताती आले मी साथीला. यारा देना लय दिवसान, यारा देना लय दिवसान, मार्या या मावशीला. राधा तरणी ताती आले मी साथीला, राधा तरणी ताती आले मी साथीला. यारा देना लय दिवसान, या राधेनं लय दिवसानं भारी वाटल्या मावशीला. राधा हे करणी साठी आले मी साथीला. राधा हे करणी साठी आले मी साथीला. नऊवारी नेसून आले मी नटून, माझा शिंगार पाहून राधा गेली लाजून. माझा शिंगार पाहून राधा गेली लाजून. माझा शिंगार पाहून राधा गेली लाजून. नऊवारी नेसून आले मी नटून, माझा शिंगार पाहून राधा गेली लाजून. माझा शिंगार पाहून राधा गेली लाजून. माझा शिंगार पाहून राधा गेली लाजून. म्हातारी आठवण फिरते शोभून, म्हातारी आठवण फिरते शोभून, येते येते मी संगतीला. राधा हे करणी साठी आले मी साथीला. राधा हे करणी साठी आले मी साथीला. या राधेनं लय दिवसानं, या राधेनं लय दिवसानं भारी वाटल्या मावशीला. राधा हे करणी साठी आले मी साथीला. राधा हे करणी साठी आले मी साथीला. राधा हे करणी साठी आले मी साथीला.